हाय नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आखाड चालू झालेला आहे, म्हणजे आखाड तळलाच पाहिजे. तर आज मी करणार आहे खुसखुशीत अशा कापण्या. तर इथे मी एक वाटीस गूळ घेतलेला आहे, छान असं किसून घेतलेला आहे. तर त्याच वाटीने मी पाऊण वाटी पाणी टाकणार आहे. इथे एक तारी दोन तारी पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त गूळ विरघळून घ्यायचा आहे आपल्याला पाण्यामध्ये. तर आखाड स्पेशल तुम्हाला कोणकोणते व्हिडिओ बघायला आवडेल, व्हेज किंवा नॉनव्हेज. आखाड महिन्यामध्ये नॉनव्हेजसुद्धा भरपूर खाल्लं जात असतं, पण ह्या जुन्या पद्धतीने आई आजी वगैरे बनव बनवायची त्या पद्धतीने मी आज तुम्हाला कापण्या बनवून दाखवणार आहे. तर इथे पाण्यामध्ये पूर्ण गूळ विरघळला आहे. तर हे बाजूला थंड करायला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपण पीठ वगैरे किती घ्यायचं ते प्रमाण वगैरे. तर इथे मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाचं पीठ दोन वाट्या. तिथे मी बडीशेप घेतलेली आहे, सूट घेतलेली आहे. सूट म्हणजे बारीक वाटून घेतलेली आहे. तुम्ही सूट बडीशेप आणि थोडी साखर घालून वाटून घेऊ शकता. त्यानंतर मी बेसन पीठ घेतलेलं आहे एक चमचा आणि दोन चमचे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. तर हे तर त्यानंतर मग मस्त असं आपलं गुळवणी गार झालेलं आहे, म्हणजे गुळाचं पाणी छान थंड झालेलं आहे. तर ते गाळून घ्यायचं आहे. म्हणजे गुळामध्ये कधी बारीक बारीक खडे वगैरे असतात, कचरा वगैरे तो गाळून जात असतो. तिथे छान असं गाळून झालेलं आहे. त्यानंतर इथे मोठी परात घेतलेली आहे. परातीमध्ये मी दोन वाट्या गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. त्याच वाटीने छोटीशी वाटी म्हणजे दोन चमचे मी ज्वारीचं पीठ घेतलेलं आहे. इथे बाजरीचं पीठसुद्धा घालतात, पण माझ्याकडं अवेलेबल नव्हते. तुम्ही बाजरीचं पीठसुद्धा घालू शकता. एक चमचा बेसन पीठ, जास्त बेसन पीठ घालायचं नाही, नाहीतर मग आपल्या शंकरपाळ्या मऊ होतील जास्त अशा. तर इथे सूट पावडर घातलेली मी ते चमच्याने घेतलेलं आहे पीठ वगैरे, जे बेसन पीठ वगैरे, आणि बडीशेप घातलेली आहे. तुम्ही बडीशेप सूट मिक्स करून म्हणजे वाटून घालू शकता तुम्ही. तिथे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर यामध्ये मी आपलं जे तेलाची किटलीमध्ये आपली जी पळी असते त्या पळीने दोन पळ्या मी तेल घातलेलं आहे. तर हे सगळं असं छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर त्यानंतर ते मिक्स करताना लक्षात आलं की गोड पदार्थ थोडंसं काही ना मीठ घालायचं असतं, तर ते मी चिमूटभर मीठ घेतलेलं आहे. नंतर पुन्हा आता मिक्स करून घेणार आहे. तर ज्यावेळेस आपण कोणत्याही पदार्थामध्ये मोहन घालतो तेलाचे किंवा तुपाचे, त्यावेळेस चांगलं पीठ आणि तूप एक जीव करून घ्यायचं आहे. ते मिश्रण असं तेल तूप वगैरे जे घालताना ते चांगली मूठ वळली पाहिजे, त्याच्याच लाडू वगैरे. जास्त काही पाणी किंवा काही घालायची गरज करायची नाही. तर इथे मी छान असं मिक्स करून घेतलेलं आहे. मग त्यामध्ये थोडं थोडं करून पाणी घालायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, नाहीतर पीठ पातळ होईल. तरी मी छान असा गोळा मळून घेतलेला आहे. जर तुम्हाला अजून थोडं पाणी हवे असेल तर थोडासा पाण्याचा हात लावू शकता, पण एवढं पण पाणी जास्त लावायचं नाही की आपल्याला हा गोळा घट्ट ठेवायचा आहे, पातळ करायचं नाही. तर इथे मी गोळ्याचे उंडे करून घेतलेले आहे. मी तर चार उंड बनवून घेतलेला आहे मी. छान असं मुळमुळू घ्यायचं आहे आपल्याला, भिजायला वगैरे काही करायची गरज नाही. तर आता मी इथे लाटून घेणार आहे. पोळपाट घेतलेला आहे आणि थोडीशी खसखस घेतलेली आहे. दोन चमचे मी खसखस घेतलेली आहे. तर इथे मी आता छान अशी चपाती लाटून घेणार आहे. जास्त जाडही करायची नाही आणि पातळपणा मध्यम करायची आहे आपल्याला. आपलं छान असा गोळा म्हणजे पीठ मळून झालेलं आहे परफेक्ट असं. तुम्ही जर प्रमाण जर सारखं जर घेतलं वाटीने किंवा चमच्याने तर छान असं तिथे बघू शकता चिरटत आहे. पण चिरटलं का म्हणजे समजायचं की आपली प्रमाण बरोबर आहे आणि छान असं आपली खुसखुशीत शंकरपाळ्या होणार आहे, जास्त कडक होणार नाही. तरी इथे बघू शकतो उंडा. तर माझ्याकडून खसखस लावायचं लक्षात राहिलं नाही. त्यानंतर मग मी खसखस लावली. ज्यावेळेस मी कापण्या वगैरे करून घेतल्या, काप वगैरे ते चिरटत होतं. मी कडा नंतर काढून टाकणार आहे कारण त्या चिरटलेले आहे. तर तिथं मी कापून घेणार आहे. म्हणजे तरी ते आता कट करून घ्यायचं आहे. कापण्या करायच्या म्हणलं तर कापण्या थोड्याशा मोठ्यांल्याच असतात. तर छान असा डायमंड शेप देणार आहे कापण्यांना मी इथे बघू शकता. मी तुमच्याकडं कटर वगैरे असेल पिझ्झा कटर त्यांनी कट करू शकता. तर इथे मी अशा पद्धतीने कट केलेला आहे. तर ज्या कडा आहे चिरटल्या त्या काढून टाकणार आहे. इथे बघू शकता छान असा आकार आलेला आहे. फर्स्ट टाईम ट्राय करीत आहे मी हे. तर इथे मी नंतर लाव खसखस नंतर लावलेली आहे. तर नंतर जर खसखस लावली तर तेलावर तरंगते, तसंच झालं तेलावरती तरंगल्या तळताना. तर त्यानंतर मी इथे पुन्हा एक लाट चपातीवाणी लाटून घेतली लाटणी. तर त्यानंतर मग मी त्यावरती आणखी खसखस चांगली पेरून घेतली. तर इथे बघू शकता छान असे पेरायचे आहेत, चारी बाजूनी सगळे बाजूला लागली पाहिजे खसखस. तर छान असे चपाती आणि लाटून घेतलेलं आहे ना. आता इथे कट करून घेणार आहे मी. अशाच पद्धतीने मी सगळ्या अशा कापण्या करून घेणार आहे.
छान अशा कापण्या तळून झालेल्या आहे. बघू शकता असं खसखस तेलावरती तरंगलेली आहे. तर शेवट याला लावली होती. तर छान असा सूटचा वास वगैरे, चव अप्रतिम होती. छान अशा कापण्या बनवून झालेल्या होत्या. फर्स्ट टाईम ट्राय केल्या होत्या, तुम्ही ट्राय करू शकता. प्रमाण हे बरोबर घ्यायचं म्हणजे आपल्या कापण्या अशा फसणार नाही. छान असा डायमंड शेप वगैरे आलेला आहे. तर बाकीच्या ज्या कडा वगैरे होत्या त्या मी डबल लाटायचा कार केलेला नाही आहे, म्हणजे डबल. तर त्यानंतर सेपरेट तळले. तर बघू शकता ज्या कडा वगैरे मी काढून टाकल्या होत्या त्यानंतर बाजूलाच ठेवल्या मी. तशा पद्धतीने माझ्या कापण्या परफेक्ट झालेल्या आहे. सगळ्यांना आवडल्या. गोड पण प्रमाण, गोडीचं सुद्धा प्रमाण छान होतं, चांगलं. जेवढं असं मी वाटीचं प्रमाण घेतलं होतं, चमच्यानी वाटीने वगैरे. तर कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, भेटूया अशाच पुढल्या व्हिडिओमध्ये. तुम्हाला कोणता व्हिडिओ बघायला आवडेल?